बनाम सर्जेराव जेधे देशमुख तपे रोहिड रोहिडखोरे प्रति राजश्री शिवाजीराजे. मोगल प्रस्तुत तुमच्या तपियांत धावणीस येताती म्हणोनी जासुदांनी समाचार आणिला आहे. तरी तुम्ही तमाम आपले तपियांत गावाचा गाव ताकिदी करून माणसे लेकरेबाळे समेत तमाम रयतेसी लोकांसी घाटाखाले बाका जागा असेल तेथे पाठवणे. जेथे गनिमाचा आजार पोहोचे न ऐशा जागियासी पाठवणे. गनिम दुरून नजरेस पडताच त्याचे धावणीची वाट चुकवून पलोनू जावे. बाळाजी आवाजींची पत्र पुरे केले. राजांचा दस्तूर घेऊन त्यावर शिक्कामोर्तब केले. पत्र थैलीत घालून तिचा फासबंद आवळला. राजांच्या तोंडून पत्राचा मजकूर ऐकताना एका बोलाचे चांगलेच शिक्कामोर्तब शंभूबाळांच्या मनावर पक्के झाले होते. गनिम दुरून नजरेस पडताच त्याचे धावणीची वाट चुकवून पलोनू जाणे. सर्जेराव जेध्यांनी रयतेच्या सुरक्षिततेसाठी पलोनू जाण्याचा सल्ला जरी राजांनी दिला तरी स्वतःसाठी मात्र शास्तखान्याच्या पुण्याच्या सव्वा लाखी सैतानी घोटात घुसोनी जाण्याचा बेत निवडला. आता घुसणेच भाग होते, पण सोपे नव्हते. राजे रात्रंदिवस त्याचाच विचार करीत होते. हुताशनी पौर्णिमेची रात्र राजगडावर थाळ्याएवढा अंगफुलता चंद्र घेऊन उभी राहिली. होळीच्या मानकऱ्यांनी कानखं कानंदखोरीत फिरून ऐनाचा चोखट उंच झाड तोडून ते गडावर आणले. त्याची होळी आंब्याच्या डहाळ्यांची सजवून ती होळी चौकात उभी केली. घरट्या घरट्यात पोळीवर ताव मारलेले मावळे पगड्यांवर चांदणे घेत होळी चौकात जमाव करू लागले. पुनवेच्या फुलत्या चांदण्यात हलग्यांची कातडी तडतडत फुलू लागली. चौकात जळाऊ लाकडांचा भलाथोरला हुडवा रचला होता. खासे राजे चौकात येऊन त्या हुडव्याला जाळता चूड लावून होळी पेटती करणार होते. राजे खासा पेहराव करून फर्जंद शंभूंसह जिजाऊंच्या महालात आले. जिजाऊंची पायधूळ घेऊन राजे बालेकिल्ल्यावरच्या होळी चौकाकडे चालले. त्यांच्या तर्फेने बाळाजी आणि चिमणाजी नऱ्हेकर, मोरोपंत नेताजी, फिरंगोजी येसाजी, केदारजी जेधे, सिदोजी थोपटे अशी मंडळी चालली. शंभूबाळांचा हात राजांनी आपल्या डाव्या हातात धरला होता. तांबूल विड्याच्या पानावर पाटभर चुन्याची शिकल चढवावी तसे गडमाथ्यावर दाट चांदणे पसरले होते. त्या चंदेरी पायघडीवरून सोन्याच्या दोन घडीव मूर्ती चालाव्या तसे राजे आणि शंभू चालले होते. सरंजामसह राजे होळी चौकात आले. हलग्याची थरकती तडतड खामोश झाली. मावळ्यांची चंदेरी गलका थांबला. राजांनी हातात पेटता चूड घेऊन क्षणभर नजर जोडली. त्या नजरेने तो पेटता चूड अधिकच धगधगला. जय जगदंब म्हणत हातचा चूड राजांनी होळीच्या रचलेल्या लाकडीला हुडव्याला भिडवला. मावळ्यांनी हर हर महादेवच्या किलकाऱ्यांच्या होळीच होळी उभी केली. हुडवा पेटता झाला. तोंडाच्या हलग्यावर पालथ्या मनगटांच्या टिपऱ्या फोडून चढ्या आवाजीचा घुमला. खाशासाठी उभारलेल्या चौथऱ्याचे बैठकीवर राजे शंभूंसह विसावले. होळीच्या तांबड्या पिवळ्या प्रकाशात माथ्यावर ढळणाऱ्या चांदण्यांच्या अस्मानी चवरीमुळे ती दोन रूपे इंद्रपूरच्या दरबारातील मानकऱ्यांसारखी दिसत होती.
पेटत्या हुडव्यात नारळाची मानकरी फळे फेकली गेली. पुरते जळण्यापुरते ते नारळ होळीच्या रसरसत्या निखाऱ्यातून अल्लात बाहेर काढण्यासाठी धाडसी जवान मावळ्यांनी होळीभोवती रिंगण धरले. एक एक कटा मावळा थेट धगीजवळ जात बेधडक फुलल्या निखाऱ्यात हात घालू लागला. नारळ काही हाताशी येत नव्हता. घातल्या हातावरचे राकट केस मात्र राख होऊन धगीत मिसळत होते. होळी कुणाला जवळ घ्यायला तयार नव्हती. लाकडाच्या गाठी पेटता पेटता फटकन ठणकत मध्येच फुटत होत्या. होळी आणि मावळे इरेसरीला पडले होते. होळी आपल्या उदरातील दान द्यायला तयार नव्हती. मावळे तिच्या निखाऱ्याच्या आगपेटल्या गोटाला खणीत घालून ते बाहेर काढण्यासाठी हट्टाला पेटले होते. झोपवलेल्या एका सर्जा मावळ्याच्या हाताला निखाऱ्यातला नारळ एकदाच लागला. नरड्याची घाटी फुटली. जय भवानी! गरजत त्याने होळीच्या उसळत्या आगज्वाळाएवढी बेभान उंच उसळी घेतली. पाय भुईवर टेकताच हातातला नारळ दणकन भुईवर आपटत त्याने त्याच्या ठिकऱ्याच ठिकऱ्या उडवल्या. त्याचा तळवा नारळाच्या तापल्या करवंटीने पोळून निघाला होता. पण उरात पेटते काळीज असणारे पोळत्या तळव्याचा हिसाब धरीत नसतात. वा रे वाघा, भले रे माझ्या बहाद्दरा म्हणत भोवतीच्या मावळ्यांनी त्याला उचलून थेट खांद्यावरच घेतले. इतर होळकरांनी चौफेर उधळलेला चटका देणाऱ्या खोबराखंडांचा प्रसाद झोंबी घेऊन हा हा म्हणत मट्टही केला. सिदोजीरावांनी त्या मावळ्याला राजांच्या सामने अभिमानाने पेश केले. बैठकीवरून उठून राजांनी त्याचे खांदे थोपटले. त्यांच्या हातात होळीच्या मानाचे सोनकडे भरले. सोन्याच्या हातांनी सोन्याचे कडे भर चौकात भरून घेताना त्या मावळ्याला जीवाचे सोने झाल्यासारखे वाटले. हुताशनीचा चंद्र पेटत होळी बघत चढतीला लागला. राजे सुख होण्यासाठी होळी चौकातून शंभूसह आपल्या महालाकडे परतू लागले. जाम्यावर कंठांचा लाल घोडा रोळंगणाऱ्या त्यांच्या जिम्मेदार पाठीवर पांढरधोट चांदणे पसरले होते. मात्र राजांच्या मनात विचारांचा हुडवा पेटला होता. ते मनसुबा बांधीत होते. गनिमाची होळी पेटवून त्यांच्या गोटाच्या अंगभरल्या निखाऱ्यातून यशाचा नारळ अल्लात बाहेर काढायचा असेल तर तर आता रिंगणात उतरलेच पाहिजे. जळत्या निखाऱ्यात हात घातलाच पाहिजे. त्यांचा हात धरून चालता चालताच शंभूबाळांनी त्यांना विचारले, आबा, तुम्ही काढाल होळीच्या जळत्या हुडव्यातलं नारळ? राजे हसले. टोप डोलवीत स्वतःशीच बोलल्यासारखे पुटपुटले, कोशिश करू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रकथेचा हा भाग आज संपला. पुढचा भाग बघण्यासाठी, ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.